नाशिक रोड विहितगाव या ठिकाणी प्रभाग क्रमांक 22 मधील मनपा शाळा ग्राउंड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विक्रम कोठुळे, गणेश खर्जुल आणि जगदीश पवार, प्रणाली कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंभो गर्जना हा लोकगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात कलाकारांनी गणराया ताराया मुळी नव्हतं रे काना, वाघ शिवबा जन्मला, डम डम डमरूवाला, झाली नजर काळूबाई अशा एकापेक्षा एक सरस लोकगीतांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. गायक अमू जाधव, अभिजित जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हातांच्या बोटांवर संदेश पोहोचवणाऱ्या करपल्लवी भाषेची माहिती दिली. छत्रपतींचा मराठी रॅप, 3.5 शक्तिपीठांची आरती करत स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, शंकर महाराज यांच्या नामाचा गजर करण्यात आला.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
कशी आली व पळाला तू बापाचा बाप. कोण? छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
तू बापाचा बाप, तू बापाचा बाप, वाघ शिवबा.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला.
गणराया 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 बोले बोले गणराया.
तुषार म्हस्के यांनी निवेदन केलं. भावेश खानविलकर, आशिष चव्हाण कीबोर्डवर, अश्विन क्षीरसागर, शुभम सहाने ढोलकी, अमोल सहाने ऑक्टोपॅड, विनय उभारे रोटो यांनी साथसंगत केली. यावेळी आमदार सरोज अहिरे, शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, विष्णू म्हैसधुने, हरिभक्तपरायण कांचन जगताप, कविता कर्डक, जयश्री खर्जुल, सूर्यकांत लवटे, सोमनाथ बोराडे, विलास धुरजड, राजाराम धनवटे, विकास भागवत, पंडित आवारे, बाजीराव भागवत, शिवाजी हंडोरे, प्रभाकर पाळंदे, कैलास मुदलियार, श्याम खुले, अमित जाधव, नितीन खर्जुल, हेमंत कांबळे उपस्थित होते. संयोजन चैतन्य देशमुख, मंगेश लांडगे, सागर शिंदे, बापू फडळ, महेंद्र पोरजे, आत्माराम आढाव, संजय कोठुळे यांनी केलं.
आज या ठिकाणी शिवशंभो गर्जना कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सर्व धार्मिक देवींचे गाणे आणि कला या ठिकाणी या दोन्ही कलाकारांनी दाखवली. या भागातील वडनेर, पिंपळगाव, वीजगाव, देवळाली गाव, नाशिक रोड, लॅम्ब रोड भागातील सौभाग्यनगर, खर्जुलमळा, रोकडवाडी, जयभवानी रोड या सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. खर तर गेल्या 3-4 तासापासनं या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी 3-4 तास या कार्यक्रमाचा आनंद घेतला. सर्व या भागातील नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना हे या भागातील नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, पुरुष, माझे बंधू असेच खंबीर माझ्या पाठीशी यापुढे उभे राहतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
vedh news प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.